है ना स्वप्नील दादा? ती रामकृष्ण हरीवाली आहे रे. तिला चिकन खायला बोलवा म्हणता. कायच करावं तुमचं. अजय जी यवतमाळ से हो. सॉरी ताई, सॉरी सॉरी. <laughs> मनीषा ताई, मी पुण्यात येणार आहे आज. कुठे बाणेरकडे राहतेस ना ताई तू? पनीर आवडतं ना व्हेजमध्ये? लक्ष्मण दादा या मग आज पुरणपोळ्या खायला. आता दाजीला सांगतो बंदूक काढायला, नाही आले तर. मैंने पूछा कहाँ से और मैंने भी बता दिया कि मैं यवतमाल से हूँ. अजय भाई. महावीर बेले, कुठून बोलता तुम्ही? यवतमाळ, यवतमाळ. जावा बाबा, आम्ही रुसलोय आता. तू काय किडनी देत नाहीस, असं फुकट असतं व्हय? म्हणजे मी मी किडनी देऊ? अरे मजाक करता का रे? मी किडनी मागत आहो तुम्हाला आयफोन घ्यासाठी. भाई नहीं, जस्ट फ्रेंड. ये जस्ट फ्रेंड क्या होता है? हम्म ये मेरे को नहीं समझता भाई. मेरे को वो माथे के वो ऊपर से जाता जस्ट फ्रेंड वाला मॅटर. नो बाबा, राग कशाला येईल मला? ये देखो हमारी हिंदी मराठी देखो. अजय, भाड़ में गई तेरी मैत्री. घरी बनवते पनीर? जी नहीं भाई, मेरे को frendship में कोई इंटरेस्ट नहीं है. वो तुम्हारा इतना पांचट frendship होता है ना, फिर वो चार दिन तुम्हारी frendship होती है, फिर वो पांचवें दिन ना, प्रीति तू मेरे को ना बहुत अच्छी लगने लगी है, प्रीति तेरी ना हंसी बहुत अच्छी है, तेरी ना बातें बहुत अच्छी है, तू ऐसा है ना, तू वैसा ना, वो ढमकाना अलाना ना फलाना. फिर मेरे को लगता है प्रीति अब मैं तेरे प्यार में पड़ जाऊंगा, तू मेरे को ब्लॉक कर दे, तू मेरे को अमका कर दे, तू मेरे को ढमका कर दे. हाँ, आणि मग दहाव्या बाराव्या दिवशी नहीं यार मैं तेरे सिवा रह ही नहीं सकता, मैं मर जाऊंगा, तू हा बोल दे. चुल्यात घाल तुझी मैत्री त्याच्यापेक्षा. अरे लई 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 अनुभवाचे बोल सांगते भावा, धन्यवाद. तुझी frendship तुझ्या घरी, तुझ्या बायकोजवळ. ओके, मी सुखी आहो माझ्या भावांबरोबर.
वेळ नसतो म्हणून मी बोललो. हा बरोबर आहे, पण कसं आहे, <laughs> माझाही तोच प्रॉब्लेम आहे. तरी पण मी इथं वेळातला वेळ काढून तुमच्या सर्वांशी बोलायला येते. मला मी खरंच ना, म्हणजे मी जेव्हा सुरुवात केली तेव्हा ठीक आहे, माझं वर्क फ्रॉम होम होतं. पण आता मी ऑफिस जॉईन केलं आहे, त्यानंतर वेळ नाही मिळत किंवा काही नाही, तरीही मी लाईव्ह घेते, माझ्या लोकांसाठी घेते. कारण मला पण छान वाटतं त्यांच्याशी बोलून, त्यांना माझ्याशी बोलून छान वाटतं, एकमेकांचे सुखदुःख कळतात. सो it's okay, म्हणून मी लाईव्ह घेते. नाहीतर मला काहीच ना माझ्याकडे वेळ आहे ना काही. अमोल कुडीजी नमस्कार, कृष्णा नमस्कार, मनीषाताई. मी एक सगळ्यांना सांभाळून चालणारा माणूस आहे. पैसे पण घेतो आणि तिकीट पण देतो. पाहिजे का तिकीट?
मग कॉलेज कधीपासून सुरू होणार ना?
अठरा नंतर.
थंडीचं अठरा नंतर.
हम्म, हम्म.
कॉल येईल का मग तुमचा?
हो, कॉल वगैरे येईलच तसा तुम्हाला.
हां हां.
असं सध्या ऑफिशियल नोटीस काढलेली नाही आहे, बट अठरा नंतरच काढेल.
अच्छा. ठीक आहे.
ठीक, कारण टीचर स्टाफच्या सुट्ट्या सतरापर्यंत आहे आमच्या, त्यानंतरच कॉलेज सुरू होईल.
अच्छा. ठीक आहे.
चालेल. सगळ्यात पहिले आम्ही सगळे. अतुल सरकार.